आजकाल धकाधकीच्या युगात बदलती जीवनशैली, चुकीची आहार पद्धत आणि व्यायामाच्या अभावामुळे तसेच अतिरिक्त वजनामुळे मणक्यांचे, हाडांचे, गुडघ्यांचे आजार वाढले आहेत. आपण आपल्या जीवनशैलीमध्ये योग्य ते बदल केले, आहारामध्ये कॅल्शियमयुक्त आहार घेतला, नियमित व्यायाम केला, त्या सर्व आजारांवर आपण मात करू शकतो, असे राजयोग क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर योगिता सत्रे यांनी सांगितले. पाईपलाईन रोड, भिस्तबाग चौक येथे राजयोग फाउंडेशन आणि ट्रेक कॅम्प अहमदनगरच्या संयुक्त विद्यमाने राजयोग क्लिनिक येथे मोफत अस्थिरोग तपासणी शिबिरामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक कळमकर यांनी शंभर रुग्णांची तपासणी केली. यावेळी ट्रेक कॅम्पचे संस्थापक विशाल लाहोटी, डॉक्टर योगिता सत्रे, राजयोग फाउंडेशनचे भाऊसाहेब भगत, जयराज सायंबर आदी उपस्थित होते. यावेळी वेगवेगळ्या आजारांमध्ये कुठले व्यायाम केले पाहिजे, कुठली योगासने केली पाहिजे यावर डॉक्टर सत्रे यांनी मार्गदर्शन केले. या शिबिराला रुग्णांचा मोठा प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, माझे नाव आहे डॉक्टर योगिता सत्रे. राजयोग क्लिनिक या क्लिनिकची मी संचालिका आहे आणि आपण नुकताच अस्थिरोग निदान शिबिराचं आयोजन रविवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी केलं होतं. या शिबिरास आपल्याला पेशंटचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. जवळपास शंभर रुग्णांची तपासणी आपण बी एम डी मशीनद्वारे केली आहे. आपण हा हे शिबिर आयोजित केलं यासाठी आपल्याला प्रमुख डॉक्टर जे उपलब्ध झाले ते प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक कळमकर यांनीही देखील रुग्णांना रिपोर्ट समजून सांगितले, त्यावरती काय उपचार करायला पाहिजे याचंही मार्गदर्शन केलं. ट्रेक कॅम्पचे श्री विशाल लाहोटी यांचीही या शिबिरासाठी आपल्याला खूप मह मोलाची मदत झालेली आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते. राजयोग फाउंडेशनचे भाऊसाहेब भगत आणि रणजित उजागरे सर, डॉक्टर रणजित सत्रे यांचेही मी आभार मानते. सदर शिबिर आम्ही जेव्हा घेतलं तेव्हा असं लक्षात आलं की आजच्या या धकाधकीच्या युगामध्ये प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे काळजी आरोग्याची काळजी घेणं याकडे दुर्लक्ष करत आहे आणि ह्याच कारणाने हाडांच्या ठिसूळतीचं प्रमाण हे खूप पेशंट्सचं ॲबनॉर्मल आलं, त्यांची हाडं ठिसूळ झालेली आहेत असं आमच्या लक्षात आलं. तर ह्याचं मुख्य कारण आहे आपल्या आहारातील कॅल्शियमचा अभाव. म्हणजे आपला आहार हा कॅल्शियमयुक्त असला पाहिजे, भरपूर प्रोटीन्स आणि आयर्नयुक्त असला पाहिजे. यासाठी आपण आपल्या आहारामध्ये योग्य ते बदल केले पाहिजेत आणि नियमित व्यायामाचा अभावही आजकालच्या जनरेशनमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. तर मी यावेळी या प्रसंगी रुग्णांना हेच सांगितलं की आपण आपल्या आहारात योग्य ते बदल करावेत आणि नियमित योगासनं, प्राणायाम आणि वॉकिंग किंवा कुठल्याही प्रकारचा व्यायाम करावा, म्हणजेच आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल. तसेच विविध प्रकारचे टॅबलेट्स, गोळ्या किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम त्यावेळी पेशंटला शिकवण्यात आले. या व्यायामामुळे नक् निश्चितच त्यांच्या गुडघ्यांचे, मानेचे आणि कमरेचे आजार बरे होण्यास मदत होईल. आणि मेडिसिन मेडिसिनल पार्ट आणि फिजिओ पार्ट डॉक्टर कळमकरांनी बघितला. सो अशा प्रकारे खूप सक्सेसफुलरित्या आमचं हे शिबिर पार पडलेलं आहे आणि येणाऱ्या काळातही.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.